एक्साइटिंग ये
हॅलो फ्रेंड्स, तर मी आज गेली होती मच्छी मार्केटमध्ये. तर मला आज एकदम फ्रेश आणि खाडीची मच्छी भेटले. तर तुम्ही बघू शकता मी इथं बोयटं आणलेली आहेत आणि थोडी मांदेली घेतली आणि त्याचबरोबर मला खाडीचा ओला कोलूमसुद्धा वड्यांचा भेटलेला आहे एकदम फ्रेशमध्ये. तर आज आपण जेवायला बनवूया. चला मग सुरुवात करते मी. मी ते गॅस कढई तापत ठेवते. तर मी याच्यात दोन चमचे तेल घालते. आपल्याला तेल चांगलं तापून द्यायचं आहे. पहिला मी रस्सा बनवते इथे. रस्सा मी बटाटा घालून करते. आणि याच्यात थोडीशी मच्छी आपल्याला फ्रायला ठेवायची आणि थोडी रश्श्याला बनवते. मी मांदेली आणि थोड्या तुकड्या फ्राय करून घेते आणि डोक्यांचा आणि दोन शेप असा रस्सा बनवते. आपला तेल इथं चांगला गरम झाला आहे. मी त्याच्यात ल चेचलेलं लसूण घालते. थोडा लसूण आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडा आपला थोडा लसूण लालसर झालेला आहे. गॅस बारीक करून आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे. इथं हल्दी पावडर, चिकन मसाला एवढासा, लाल तिखट. लाल तिखट आपल्याला जसं आपल्याला हवं आहे तसं घालायचं आहे. मी ते दोन चमच घातलेलं आहे. तुला घाल मसाला पूर्ण घालून घ्यायचा. तुमच्याकडं वाटण असेल तर वाटण टाका. माझा इथं वाटण आहे. मी कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, तो पण थोडासा घालते.
ये
आणि माझी पिट्टू इथं रडत बसते.
ये माझा पोर ये ये बाप्पाचं पोर ये ये बाप्पाचं पोर ये यो आगाव हे आगाव झालं यो.
आपला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजताना आपल्याला लक्ष द्यायचं आहे, त्याच्यावरून आपण करपून जाईल. गॅस बारीकच ठेवलाय मी.
अब का किट्टू काय बनवलंय मम्मीनी?
बाऊ मी त्याच्यात बटाटा घालते पहिला.
बाव बनवलाय. यमी यमी.
कोण आलाय?
तुझा बघून यायचं कोण आलं.
काहीच कोण आला होता माहिती आहे का? कचरावाले बाबा आले होते कचरा न्यायला.
कचरावाले बाबा आलेले कचरा घ्यायसाठी.
आज खूप उशिरानं आले. तर मी इथं पाणी घालते.
तर आमचं जेवण पाणी घालतो आम्ही.
जेवढा आपल्याला रस्सा हवाय तेवढा पाणी घालायचंय.
वा, बाटलीच भेटली वाटतं.
आता जो भेटलाय तशी घेतले,
ग्लास ना वाटतं, ग्लास गेलं वाटतं.
संपावं गेलं सगळे ग्लास.
ओ my God.
मला जेवढा रस्सा हवाय मी तेवढा पाणी घातलाय आणि आपल्याला रस्सा उकळून द्यायचा आहे, नंतर मच्छी घालायची त्याच्यात.
ओके, ही मच्छी का स्पेशल बनव एकदम बढिया वाला.
एकदम रस्सा. डॉलीला मच्छीचा रस्सा लागतोय.
ऑसम ऑसम.
मी याच्यात थोडंसं लसूण
किट्टू एक्साइटिंग आहे बघ. ए किट्टू एक्साइटिंग आहे. ए किट्टू एक्साइटिंग ये.
तुला मच्छी पाहिजे ना किट्टू?
तर किट्टू आमची काय बाबा जेवण बनवून देत नाही, तर मम्मीनी घेतली तिला जवळ. आता मम्मी बनवते जेवण.
मी इथं कालवणात मीठ टाकते. आपला कालवण सुद्धा चांगला उकळलेला आहे. मी याच्यात मच्छी सोडते. जर तुम्ही
वाव वाव वाव.
मच्छी सोडल्यावर जास्त आपल्याला घाटायचं नाही.
ए कौन हो तुम? मैं हूँ गोदरेज एअर पॉकेट.
लसूण आधी. आता आपल्याला अशीच बटाटे शिजेपर्यंत मच्छी होऊन द्यायचं आहे.
Okay boss.
मी दुसरीकडे लगेच मच्छी फ्रायला पण लावते. त्याच्यातला पाणी झालं तो काढते आधी. माझे भांडी बघा किती पडलेत.
ही
किट्टू किट्टू.
किट्टू बाबा किट्टू आहे ते. कबीरा, कबीरा नाव आहे. एकविरा आई ची पोर कबीरा.
मी याच्यात मीठ घालते.
मीठ.
आपल्याला फ्राय करायची आहे.
ओके.
गाईज मी तुम्हाला दाखवायची विसरली, आपल्याला मच्छी मार्केटमध्ये ना एकदम ताजा जवला भेटलेला आहे सुका, एकदम ताजा ताजा फळ.
काय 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 जाऊला आहे काय
कोण याला जवला बोलते, कोण कोलीम बोलते.
बघा.
मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही काय बोलताय याला.
ठीक आहे, सांगतील. आपला रस्सा, काळवणाचा रस्सा एकदम कडक झालेला आहे, तर तरी पण आलेले आहे बघा मित्रांनो.
मस्त तरी आहे. इकडं मी लाल तिखट घालते,
थांबा दोन मिनटं. हां बघा इकडे लाल तिखट.
लाल तिखट. आणि मी फ्राय करायला मांदेली पण घेतली. माझ्या नवरोबाला आवडतात फ्राय केलेली मांदेली.
मग आवडतात ना, मांदेल सारखं आवाज आहे मला. मांदेल.
हळद,
आव
चिकन मसाला.
मी लसूण घालते
लसूण चेचलेला मागाशी पडला बघ.
थोडासा लसूण, सॉरी, थोडासा लसूण तव्यावर टाकायला ठेवते.
ओके, तो पडला तो उचल पहिला. एक चुटकी सिंदूर तुम क्या जानोगे रमेश बाबू, ये तो लहसुन है, लहसुन भी कम पड़ेगा, रख लो.
कंजूस माझा नवरा.
यस, कंजूस पाहिजेच.
चला लिंबू कापून द्या.
आलीस माझ्यावर लिंबू कापायला. तर बघा गाईस, लिंबू बघा, लिंबूची अवस्था बघा.
माझा किट्टू नाही राहत ना. किट्टूनी माझ्या कलिंगड खालाय, तोंड काला काला केलंय.
ठीक आहे, तर थांबा मी लिंबू कापून घेतो.
बसत पण नाही.
तर गाईस लिंबू कापून झालेला आहे.
इथे बसत
हे तुझं लिंबू तुला घे बाबा, ठीक आहे. ही कबीरा बसवली आहे बाबा, पडेल ती.
नाही पडत. किट्टू मसाला नको जाऊ, हे घे.
ये मसाला खासला का? तर लिंबू पिळते बघा. ओ my God, किती स्वीट स्वीट.
अशी ओन फिरते, पडली तर खाली येईल.
थांब मी पकडते तुला, तू तुझा काम जा जारी राख, दे माझ्याकडे तुला.
जा पप्पाकडं.
तर तर माझ्याकडे पोरीला दिलेली आहे.
आपला लिंबू सुद्धा टाकून झालेला आहे. मस्तपैकी मच्छी अशी मॅरिनेट करून घेऊया. जर तुमच्याजवळ टाईम असेल एक पाच दहा मिनटं अशीच ठेवून द्या. आणि कोणाकोणाला मच्छी खायला आवडते ना मला सांगा. मला तर
कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कोणाला कसली रेसिपी पाहिजे, कसला काय बनवायचं आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही तसंच प्रकारे आम्ही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू.
आपल्या मच्छीला मस्तपैकी मॅरिनेट केलं आहे. एक पाच एक मिनटं आपण अशीच ठेवून देऊया.
ओके, तोपर्यंत आपला बघा एकदम मस्त शिजलेला आहे रस्सा, कडकडीत
रस्सासुद्धा चांगला होतो. एकीकडे आपण मच्छी इथं बाजूला ठेवून दिलेलं आहे आणि इकडं कोलमाची तयारी करते. त्यासाठी लसूण, कांदा, टमॅटो घेतला आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे.
कचकच कांदा दोत ना गाणी कसं मलाच नाही माहिती. कचकच कांदा
कांदा मी कापून घेते.
तू कापून घे, तोपर्यंत आम्ही एन्जॉय करतो.
मी इथं कांदा टमॅटो कापून घेतलेला आहे. तर मी इथं कोलीम घेतलेले आहे दुसऱ्या भांड्यात. त्याच्यात मी कांदा, टमॅटो, मी इथं मिरचीचा वापर करत नाही, तर माझ्या मुली खातात, माझ्या मुलींना लय आवडतं असं. लसूण, लिंबू, लिंबू ज्याला टाकायचं त्याने टाका. लिंबू टाकलं मस्त कडकडीत होतं.
ओके.
मी अर्धी वाटी भाकरीचा पीठ घाल टाकते.
ओके, भाकरीचं पीठ.
बेसन पण अर्धी वाटी एवढाच घेते.
बापरे, डायरेक्ट बेसनचं पॅकेटच काढलंस.
बस.
थोडासा बेसन घेतलाय आणि
मीठ,
मीठ. हां, मीठ तर महत्त्वाचं आहे पहिलं. मीठ नसला तर मजा मजाच नाही.
चवीनुसार मीठ. आपल्याला जे जे मसाले घालायचे ते घाला.
हां, हो. हळद.
हळद, धना पावडर, घरगुती लाल मसाला आहे आपला हा.
ओके. हम्म.
तो मिरची नाही म्हणून मी एक चिकन मसाला
आगरी कोळी मसाला. बापरे, आज का खरा नाही आपला. आज आपली लाल होणार आहे जीभ.
आणि मिक्स. माझ्याकडं
हा, जीभ, तोंड लाल होणार आहे.
कोथमीर नाही आहे, मी आणायची विसरले, आपण तशीच बनवून घेऊ बिना कोथमीरची.
ओके ओके ओके.
आणि मिरची घालत नाही का तर माझ्या लहान मुलीसुद्धा खातात. माझ्या मोठ्या मुलीला पण आवडते, स्कूलमधून आल्यावर खाणारच ती. तर सुका सुका वाटतं आपल्याला, याच्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं. सर्व मिक्स करून घेते. कालवणसुद्धा झालेलं आहे.
हा कालवण झालेला आहे आता.
थोडंसं पाणी घालते. तुम्हाला वाटत असेल याच्यात अंडा घालायचा तर तुम्ही अंडा पण घाला, मी नाही घालत. कधी कधी घालते, कधी कधी नाही घालत, पण आज बिना अंड्याचा करते.
ओके, ठीक आहे. स किट्टू बोल, आओ सी आओ तू अंडे का पंडा. का तुला बनवायचं आहे? हां, तुला बनवायचं आहे. हे बघ, ये जा जा, खा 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 खा. बघते काय
कितीची आंघोळ करायची.
किट्टू बिट्टू सगळा शेंबूड लागला नाकाला.
कलिंगड आहे, कलिंगड.
कलिंगड खालाय. आ नाही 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 बाबा, लगेच राग येते.
नाही नाही नाही, तुझी नाही खाला. हे बघा, आपलं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हाताला सर्व लागलं ते काढून घेते.
काय पाहिजे तुला बाबू? काय पाहिजे? हं? काय पाहिजे तुला?
झोप आली तिला.
झोप आली तुला? हं, झोप आली माझ्या पोरीला, झोप आलेली आहे. तर बघूया थोडासा वेट.
मी तर गॅस बंद करते मच्छीचा. आपली मच्छी झालेली आहे आणि मच्छीला सुद्धा तडी बघा एक नंबर आलेली आहे.
मला वाटलं दोन नंबर.
इथं एकीकडे मी पॅन गरम करत ठेवते.
Oh my God, lighter wait, भेटला वाटतं लायटर.
lighter काय गेला? lighter भेटला गॅसच्या खाली आपल्याला. पहिले आपली मच्छी तळून घेऊया, नंतर आपण वड्या काढून घेऊ त्याच तव्यात. मच्छीसाठी मी त्याच्यात पण लसूण घातलं आहे आणि तेलात पण लसूण घालणार आहे. तेल घालते मी इथं दोन ते तीन चमचे मी इथे तेल घातलं. तेल चांगला तापून द्यायचं आहे गरम होऊन. आपलं तेल इथं गरम झालं आहे, मी त्याच्यात हा लसूण टाकून घेते आणि तेलात लसूण मस्त होतो, तो वास येतो चांगला. आणि आपली मच्छी जी फ्राय करायला ठेवलेली आहे ती सुद्धा तव्यात घेते टाकून. मच्छी टाकून घेतले आणि राहिलेला मसाला सुद्धा आपण मस्त सोडू त्याच्यावर.
बघा कसा फ्राय होतोय. एक दिवस नवऱ्याला फ्राय करायला पाहिजे. काय का नवऱ्याला फ्राय करायला पाहिजे ना.
नवऱ्याला पण करायला लागणार आहे
हा, तू तीच वाट बघ.
तेल आणि चमचमीत. बाऊ कसा तळलेला लागतंय नुसता.
हम्म.
एक पाच मिनिटांनी आपल्याला पलटी मारायची,
गॅस फास्ट केलेला आहे आणि आता पाच मिनटं शिजून घ्यायचं.
पाच मिनिटं शिजून द्यायची.
तोपर्यंत एक रेस्ट घेतो, पाच मिनटं रेस्ट घेतो.
एक पाच दहा मिनिटं चांगली आपली पाच मिनिटं आपण मच्छी झालेले आहेत, मच्छी पलटून घेतो.
पाच मिनटं झालेली आहेत तर मच्छी आता पलटून घेतोय.
मच्छी पलटाना हलक्या हाताने पलटा, चुरा बोरा. आणि मांदेली तर एकदम हलगस प्रेमाने पलटून घ्या,
हा, ती मांदेली म्हणजे माझा जीव आहे.
नाहीतर त्यांचा तर फिरस होईल. मी त्याला पीठ नाही लावलेला, बिना पिठाने करते. इकडं चिकटला
तुटला मांदेला, माझा मांदेला तुटला र.
नाही तुटणार. आणि कितीशी पाणीपुरी पडलेला आहे खाली.
दोन मिनिटं. हा देते देते देते. हे घे तुझं पाणी दे ग तिला पाणीपुरी तिची. ही पाणीपुरी तिची बिचारीची. हे घे, खा खा माझे भैया, माझे माझे राजा, माझे सोना, हे खा. इकडे बघ किट्टू,
माझ्याकडे नको, पप्पाकडे बघ.
<laughs> कितनी खूबसूरत है ना.
बघा तर आपली मच्छी फ्राय होऊन चाललेली आहे.
अरे पलट.
अरे पलट, तुझा ध्यान कुठं हाय तर मच्छी इकडं हाय.
बघू शकता आपली मच्छी पलटून झालेली आहे. मी पुन्हा गॅस चालू केलेला आहे फास्ट.
नाणी पण नाही बोलून देस.
आणि आपल्याला अजून इक इकडनं सुद्धा पाच ते दहा मिनटं अशीच भाजून द्यायची आहे.
तर ठीक आहे, भाजून घे.
मी मच्छी काढून घेते. का तर त्याच तव्यामध्ये मला वड्या बनवायच्या आहेत.
व्हिडिओ खूप मोठी होणार आहे असं वाटतं मला मित्रांनो.
गॅस बंद करते तरी मी काढून घेते.
मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, Swara Mhatre या चॅनलला. आणि आमच्या व्हिडिओला कुकिंगचं पण असेल रिलेटेड असेल ना व्हिडिओ, कुकिंग रिलेटेड आणि ब्लॉग पण असणार आहेत यूट्यूब चॅनलला. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तेल एका साईडला घेऊन.
तुम्ही लाईक केलं तर आम्हाला तेवढंच आणि सबस्क्राईब केलं तर तेवढंच आम्हाला खूप बरं वाटेल, जर आम्हाला पुढे न्यायचं असेल तर.
हा चॅनल मी माझ्या मुलींसाठी ओपन केलेला आहे.
ओके, तेल किती आहे?
मग तो एकदम घातला होता ना, मग आता तो बाकीचा वड्या ना
ओ my God, एक तर माझी चरबी वाढेल लगेच. ओके चला, तर अशा प्रकारे आपली मच्छी झालेली आहे काही.
मच्छी काढून घेतले. त्याच तव्यात त्याच तव्यात थोडा तेल घालून वड्या बनवून घेते.
ओके, वड्या, ही वडीचा प्रोसेस.
कोथिंबीर पाहिजे होती याच्यात,
कोथिंबीर नाही ना, असून दे.
चालतं. आपलं तेल गरम आहे.
तर वड्या,
हे बघा, जितकी आपल्याला जशी वडी छोटी मोठी हवे तशी करून घ्यायची आणि हाताने असं पसरवायचे.
माझी फेवरेट वड्या,
तर अशाच प्रकारे मी ते वड्या करून घेते.
वड्या
आणि एकदम कोलीम वड्यांचाच आहे, बारीक झिरो कोलीम याला बोलतात, झिरो
झिरो. मला वाटलं हिरो,
काला कोलीम आहे ह्यो. मला तर लय आवडतं.
मग खाल्यावर हिरो होतं का? ओके चालेल, ठीक आहे.
मला तर लय आवडतो काला कोलीम. काय
मग मग आता तू हिरोईन होशील ना, मी हिरो. पोरी का होतील हिरोईनी. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर माझी तुम्हाला जर माझी मस्ती आवडत असेल तर सांगा मला.
आमची मजाक मस्ती अशीच चालू असते.
माझी मस्ती लय, मी मस्तीखोर माणूस आहे, तर सांगा. पटत असेल तर सांगा, नसेल पटत तर मी मस्ती नाही करणार. आवडत असेल तर मस्ती करणार.
ओके, वा, पाट्टे से हेडशॉट.
पाच पाच मिनटं मस्त शिजवून द्यायची आहे.
तर बघा कसं तेल
एकीकडे आपला भात पण जेवून घे.
एका साईडला भात पण होतोय. कुकरमध्ये करणार होती पण ॲक्च्युली तिने नाही केलं.
नाही केला भात. मला कुकरपेक्षा पातेलीतलं आवडते, तर पातेलीमध्ये भात चांगला होतो.
हो चालेल.
आ काय आलं?
काय आलं इकडे? इकडे काय झालं बाळा?
तिला यूट्यूब एक चॅनल ठेवलाय दोन नंबरचे.
स्वरा ही माझी मोठी मधली मध दोन नंबरची मुलगी. बघा कशी नाचते, मोबाईलसाठी एक्स एकदम एक्सायटेड असते.
जा.
जा बाय.
मी इथं पलटते ना, इथं मी हलूच पलटते, तेल आपलं आहे कढईत.
हां इथे आता लाल झाली.
मसाल्याचं होता ना आधी मच्छीचा. पलटल्यावर आपल्याला हलक्या हाताने दाबून घ्यायचे, म्हणजे दुसऱ्याकडनं पण पटकन शिजते.
अच्छा ओके, मला गाईड करा, कधी वेळ आली तर मी बनवत जाईन.
तुम्ही ना सगळाच बनवला.
हां कर ना यार, अरे तुझं कामच आहे भाई, विषय खोल आहे.
आणि वडी शिजायला जास्त टाईम नाही लागत
हां ते तर आहेच.
आणि खायला तर अजिबात टाईम नाही लागत.
बायकांचा बायकांचं डोकं म्हणजे बाबा फास्ट असते बापयापेक्षा.
बापांना फक्त एवढंच वाटतं का स्वयंपाक झाला म्हणजे बाईची कामं झाली, पण त्याच्यावर आधी स्वयंपाक बनवताना जो पसारा पडलाय भांड्यांचा,
अच्छा इकडे बघ, इकडे बघ.
काय बघू.
हा खोल कष्ट न कर चेष्टा माझी.
तर किट्टू झोपले म्हणून पटकन स्वयंपाक बनवून घेते. तर आपली कोलमाच्या वड्या झालेल्या आहेत. याच प्रकारे मी ते बनवून शिजले.
या साईडला शिजलं नाही काय? अच्छा टेक्निक आहे वाटतं.
जर तुला अजून लाल करायची असेल तर करून घे.
नको, आधीच माझी लाल झाली इथं खाऊन जीभ.
या साकडनं साईडनं जास्त लाल वाटते कारण आपला हा मच्छीचा तेल होता.
ओके
एकाच तव्यात बनवून घेते.
तर बघा कसं.
बघा अशा प्रकारे मी पूर्ण आपल्या या वड्या करून घेते.
ओके
काहीच आपल्या इथं वड्या बनवून झालेल्या आहेत कोलमाच्या. मच्छी पण फ्राय झाले, रस्सा झालेला आहे मस्त. थोडा
आता आपला भात पण होत आलेला आहे.
भात पण होत आलेला आहे.
तर चला आता पटापट पटापट आम्ही जेवायला घेतो.
पटापट भात वाफेवर ठेवून घेते.
तुम्ही पण या जेवायला मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, कोणी जो कोणी असेल त्यांनी जेवायला या. आणि आमचा जेवणाचा ताट रेडी होत आहे, तर आता रेडी करूया जेवणाचा ताट तोपर्यंत.
चला मग आपलं जेवण तयार झालेलं आहे. आपली कोलमाची वडी झालेली आहे, मच्छी फ्राय झालेला आहे, रस्सा झालेला आहे, गरम गरम भात आहे, चपाती आहे. चला या सर्वांनी जेवायला.
ज्याला कोणी मच्छी आवडते ना त्याला लवकर या जेवायला.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जेवून घेतो पहिले, भूक लागले.
चला, बाय बाय.
Bye bye.